नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
समाजसेवक साईभक्त विजय तालेवार यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं सन्मानपत्र प्रदान. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व राष्ट्रीय प्रभारी साई भक्त ज्ञानदेव आबा भागचंद गोंदकर यांचा नागपूर दौऱ्यादरम्यान साई वाटिकाचे व के के हॉटेलचे पार्टनर समाजसेवक साई भक्त विजयभाई तालेवार यांची भेट झाली असता त्यांचे समाजातील कार्य बघून त्यांचं कौतुक केलं व त्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तसे रिटायरमेंट कॅप्टन आनंद सिंग हे कारगिल युद्धातील सैनिक देशभक्त यांनाही राष्ट्रीय प्रभारी ज्ञानदेव आबा गोंदकर व संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांच्या वतीनं सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. दौऱ्यादरम्यान शिर्डी साईबाबा लक्ष्मी मंदिराचे पुजारी जगदीश दिगंबर जाखडी गुरु यांनाही सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.